गावाकडची दुष्काळी परिस्थिती पाहून एका सैनिकानं सामुदायिक विवाह सोहळ्याचा उपक्रम घेतला. समाजासमोर एक आदर्श निर्माण करून उत्तरदायित्व जपलं. सुलेर जवळगे इथला हा वृत्तांत.
मेजर निंगप्पा बाके जम्मू काश्मीरात मेजर म्हणून कर्तव्य बजावणारे फौजी. मूळ गाव अक्कलकोट तालुक्यातील सुलेर जवळगे. गावाकडच्या दुष्काळी परिस्थितीची बाके यांना चांगलीच जाणीव. या जाणीवेतूनच त्यांनी सामुदायिक विवाह सोहळ्याचा उपक्रम हाती घेतला. सात जोडपी यातून विवाहबद्ध झाली, रेशमी बंधनात बांधली गेली. एरवी प्रत्येक जोडप्यासाठी कमीत कमी दोन लाखांचा खर्च कुठे चुकला नाही. मात्र मेजर निंगप्पा बाके यांनी घेतलेल्या उपक्रमामुळे सबंध खर्चच वाचला अन मंगलमय वातावरणात सात जोडपी विवाहबद्ध झाली.
ಗಂಗಾ ಸಿಂಧು ಸರಸ್ವತಿ ಚ ಯಮುನಾ ಶುಭಲಗ್ನ ಸಾ ಯಾ ಕುಂದೇಂದು ತುಷಾರಹಾರಧವಲಾ ಪ್ರಭತೆ ಭದ್ರೇ
शुभाशीर्वाद देण्यासाठी हुबळी मठाचे राजशेखर शिवाचार्य महास्वामी, गौडगावचे जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी, सुलेर जवळगेचे गुरुलिंग देवरू, अक्कलकोटचे आमदार सिद्धाराम म्हेत्रे, जिल्हा परिषद उपाध्यक्ष शिवानंद पाटील, कृषी समिती सभापती मल्लिकार्जुन पाटील, जिल्हा परिषद सदस्य अमर पाटील, शेगावचे सरपंच पिंटू पाटील, केगावचे सरपंच महादेव मुडवे आदींसह मान्यवर मंडळी उपस्थित होती. एका सीमेवर लढणाऱ्या फौजीनं सामुदायिक विवाह सोहळा घेतला ही कौतुकास्पद बाब असल्याची प्रतिक्रिया उपस्थित महास्वामी तसंच आमदार सिद्धाराम म्हेत्रे यांनी व्यक्त केली.
ಹೆಂಡತಿಯಾಗಿ, ದೈವ ಸಾಕ್ಷಿಯಾಗಿ, ಗುರು ಸಾಕ್ಷಿಯಾಗಿ, ಎಲ್ಲರ ಸಾಕ್ಷಿಯಾಗಿ ನಾನು ನಿನಗೆ ನನಗೆ ನೀನು ಕನ್ಯಾಮಣಿಯಾಗಿ, ಧರ್ಮಪತ್ನಿಯಾಗಿ ನಾನು ನಿನಗೆ ನಾನು ಸ್ವೀಕಾರ ಮಾಡ್ತೀನಿ. ನಿನ್ನ ಕಷ್ಟ ಸಂದರ್ಭದೊಳಗ ನಾನು ನಿನಗೆ ಸಮರ್ಥಾಗಿ ನಿಲ್ತೀನಿ ಅಂತ ತಿಳ್ಕೊಂಡು ಗಂಡ ಆದವ ಹೆಂಡತಿಗೆ ತಾಳಿ ಕಟ್ತಾನೆ.
ಏನಾದ್ರೂ ಕೂಡ ಆಗ್ಲಿ, ಅವ್ರು ಮಾಡಿರ್ತಕ್ಕಂಥ ಕಾರ್ಯ ಸ್ತುತ್ಯ, ಒಂದು ಮಾರ್ಗದರ್ಶನ ಆಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಅಂತನ್ನುವಂಥ ಮಾತ ಹೇಳ್ತಾ, ಇದೇ ರೀತಿಯಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಸಾಮಾಜಿಕ ಧಾರ್ಮಿಕ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಅವ್ರ ಕಡೆಯಿಂದ ಯಾವತ್ತೂ ಕೂಡ ಆಗೋದ್ರ ಜೊತೆಗೆ ಊರೊಳಗ ಯಾವಾಗಲೂ ಶಾಂತಿ ಸ್ಥಾಪಿತ ಆಗ್ಲಿ, ಊರಿನ ಯಾವ ಪ್ರಗತಿ ಐತಿ ಆ ಪ್ರಗತಿ ಮತ್ತಷ್ಟು ಕೂಡ ಮುಂದೆ ಹೋಗುವಂತಾಗ್ಲಿ ಅನ್ನುವಂಥ ಆಶಯಗಳನ್ನ ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ತಿಳಿಸಿ, ವಧುವರಿಗೂ ಕೂಡ ಇರದೇ ಇದ್ರು ಕೂಡ ಅವರಿಗೂ ಕೂಡ ಶುಭಾಶಯ.
ನೀವೇನು ಲಗ್ನ ಆಗಾಕತ್ತೀರಿ, ಇದನ್ನ ಬಹಳ ದೇವರಿಗೆ ಪ್ರೀತಿ ಆದಂಥದ್ದು, ಎಲ್ಲಾ ಜನರಿಗೆ ಪ್ರೀತಿಯಾಗಿ ಬಹಳ ಸುಖ ಸಂಪತ್ತಿನಲ್ಲಿ ನೀವು ಬದುಕಬೇಕು. ನೀವೇನು ಏಳು ಜೋಡಿ ಲಗ್ನ ಆಗಾಕತ್ತೀರಿ, ಈ ಶ್ರಮ ನಮ್ಮ ಮೇಜರ್ ಅವರು ಮತ್ತೆ ನಮ್ಮ ಯಾರು ರೇವಣ ತರುಣ ಮಂಡಳಿಯವರು ಏನ್ ಮಾಡಾಕತ್ತಾರೆ, ಅವರಿಗೆ ಅದನ್ನ ಸಾರ್ಥಕ ನೀವು ಮೊದಲು ಚಂದ ನಡಿಬೇಕು, ನಿಮ್ಮ ಸುಖದ ದಾಂಪತ್ಯವನ್ನು ಬಹಳ ಚಂದ ನಡಿಬೇಕಂತ ಸಂದರ್ಭ ಹೇಳ್ತಾ ಇನ್ನೊಂದು ಕಿವಿ ಮಾತು ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೀನಿ.
ಸಾಮುದಾಯಿಕ ವಿವಾಹದಾಗೆ ಇಂಥದೊಂದು ಎಲ್ಲ ಗುರುಗಳು ಉಪಸ್ಥಿತರು, ಅವರ ಆಶೀರ್ವಾದದಿಂದ ಎಲ್ಲ ಪ್ರಮುಖ ನೇತೆ ಮಂಡಳಿದ ತಮ್ದೆಲ್ಲ ಊರ್ ಮಂದಿ ಬೀಗರ್ ಬಿದ್ರ ಮುಂದೆ ಇಂಥ ಒಂದು ವಿವಾಹ ಸಭಾ ಅಗದಿ ಒಂದ್ ಚಲೋ ಸಂಪನ್ನ ಆಗ್ತದ. ಇದೊಂದು ಚಲೋ ಚಿತ್ರ ನಮ್ದು ಭಾಗದಾಗ ಎಲ್ಲ ಕಡೆ ಶುರು ಆಗ್ಯದ. ಅದ್ರ ಬದಲು ನಮ್ಮ ಮನಸ್ಸಿಗೆ ಸಮಾಧಾನ ಅದ. ಇಲ್ಲಿ ತರುಣ ಮಂಡಳಿ ಒಂದು ಯುವನ ವಿನಂತಿ ಅದ, ಇದು ಪದ ಬಂದ್ ಕೊಡ್ಬೇಡ, ಕಂಟಿನ್ಯೂ ಇಡ, ಯಾರ್ಯಾಕೆ ತ್ರಾಸಲ್ಲಿ ಎಟ್ಟೆ ಕಷ್ಟ ಬರ್ಲಿ ಹಿಂಗೆ ವಾಡಾಸ್ಕೊತ ಹೋಗ್ಬೇಕು. ಅಂದ್ರೆ ಕಂಟಿನ್ಯೂ ಮಾಡಿದ್ರೆ ಚಲೋ ಆಗ್ತದ, ಮಾಡ್ಬೇಕು. ಇವತ್ತು ನಾ ಈ ಎಲ್ಲಾ ನವವಧುವಿಗೆ ಶುಭೇಚ್ಛೆ ಕೊಡ್ತೀನಿ.
मेजर निंगप्पा बाके यांनी आपण हाती घेतलेल्या उपक्रमाचं मनस्वी समाधान वाटत असल्याचं म्हटलं. गावाकडची परिस्थिती पाहिली आणि उत्तरदायित्वाची भावना निर्माण झाल्याचं त्यांनी म्हटलं.
असल्यामुळं जो दुष्काळ असल्यामुळं जो आपण लग्नाची तयारी केलोय आणि एका कुटुंबाला खर्च कमीत कमी दोन लाख तर तरी येते. आणि ह्या दुष्काळ प्रश दुष्काळ प्रसंगी आपण सगळे मित्रमंडळी मिळून सहखर्चाने आपल्याला कविघर फाउंडेशनच्या वतीने आपण हे लग्न समारंभ करून सात जोडप्याचं ह्या वेळेला लग्न करून दिलेलं आहे.
लग्नात काय काय दिलेलं?
लग्नात आपण वधूवरास फुला पूर्ण आहेर आणि मंगळसूत्र जोडवे हे पूर्ण दिलेलं आहे. चतुर्थी आणि ह्याच्यामध्ये वाल वाया खर्च करण्यापेक्षा आपल्याला जो खर्च गोरगरिबांना होईल किती होते तेवढं सगळंजण मिळून आपण मदत करावं. गोरगरिबांचं काही घर भासतील आणि गोरगरीब असतील, काही एक एकटा गोरगरिबांना लग्न करायचं असेल तर लई कष्ट करावं लागते. त्यापेक्षा आपण सगळं मिळून बाहेर खर्च करण्यापेक्षा थोडाफार किती आपलं सहकार्य होतं तेवढं मदत करू, हे सगळं सगळंजण करावं.
सामुदायिक विवाह सोहळ्याच्या यशस्वीतेसाठी कविघर फाउंडेशनचे समिती सदस्य उपसरपंच बसवराज बाके, रामचंद्र देवकते, बसवराज बगले, सिद्धय्या स्वामी, चन्नय्या स्वामी, सुरेश बगले, राजकुमार कापसे, परमेश्वर अष्टगे, बाबुराव बगले, शंभूनाथ बाके, नागनाथ पाटील, संगमेश्वर येळेगावकर, होन्नप्पा बिराजदार आदींनी परिश्रम घेतले. या सामुदायिक विवाह सोहळ्यासाठी रेवणसिद्ध सरवदे या कापड व्यापाऱ्यांनी वधूवरांचा पोशाख मोफत देऊ केला होता, तर राजमुद्रा ग्रुपचे देवीदास कोळेकर यांनी थंड पाण्याची सुविधा उपलब्ध करून देत सामाजिक कार्यात आपलंही योगदान दिलं.
सध्या सामुदायिक विवाह सोहळा चालू आहे तसे अ, जवळगीमध्ये. त्यामुळे सध्या जी काळाची जी गरज आहे ती सध्या दुष्काळ परिस्थिती खूप मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळे कुठलेही शेतकरी वडील असू दे किंवा गरीब परिस्थिती असलेले लोक आपल्या मुलीचे थाटामाटात लग्न करू शकत नाहीत. पण ह्या जे जवळ गावामध्ये जे मोठा विवाह सोहळा जे अ, त्यांनी तयार केलेला आहे, त्यामुळं प्रत्येक कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला आणि त्यांच्या आशेप्रमाणे इथं विवाह सोहळा होतो. त्यामुळे प्रत्येक गावागावामध्ये सध्या सामूहिक विवाह सोहळा झालाच पाहिजे. त्यामुळे प्रत्येक कुटुंबातील व्यक्तीला हा आनंद भेटतो की आपल्या मुलीचं चांगल्या प्रकारे कल्याण कन्यादान झाले आहे असे.
ग्रामीण भागामध्ये दुष्काळ परिस्थिती आहे. प्रश्न पाण्याचा आहे, याचबरोबर मुलामुलींचा विवाहाचा असतो आणि हा प्रश्न सीमेवर लढणाऱ्या एका सैनिकानं सामाजिक उपक्रमातून सोडविलाय. ही बाब आदर्शवत अशीच आहे. IN SOLAPUR NEWS साठी सुलेर जवळगेहून मी रविकांत बगले.